sharad talwalkar नावाचा अवलिया कलाकार माहीत नसलेला एकही मराठी माणूस तुम्हाला महाराष्ट्रात तरी सापडणार नाही. मात्र आज आपण त्यांच्याबद्दल अशी एक गोष्ट जाणून घेणार आहोत जी ऐकून तुम्हाला आनंदच नाही तर अभिमान देखील वाटेल. आपल्या निखळ अभिनयानं शरद काकांनी मराठी सिनेसृष्टीची अनेक दशकं गाजवली. मात्र 22 ऑगस्ट 2001 sharad talwalkar हे जग सोडून गेले. पण त्यांच्यानंतर त्यांच्या कुटुंबाचं काय झालं, त्यांची मुलं कुठे आहेत, त्यांचा सिनेसृष्टीशी काही संबंध आहे का, असे अनेक प्रश्न तुम्हाला नक्कीच पडले असतील. शरद काकांना दोन मुलं होती, उमेश आणि हेमंत. त्यापैकी हेमंत तळवलकर यांनी 1977 ते 1984 या काळात रणजी क्रिकेट स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. मात्र पुढे जाऊन दोन्ही भावांनी अमेरिकेतली नोकरी पत्करली. त्यांचा सिनेसृष्टीशी काही संबंध नसला तरी शरद काकांचा अभिनयाचा वारसा त्यांचा नातू kapil talwalkar पुढे नेत आहे आणि ते सुद्धा हॉलिवूडमध्ये. बरं का, ऐकून आश्चर्य वाटलं ना? होय, kapil talwalkar हा sharad talwalkar यांचे चिरंजीव उमेश तळवलकर यांचा मुलगा. कपिलचा जन्म 8 मार्च 1993 रोजी अमेरिकेत झाला. आपल्या आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवत एक अभिनेता, संगीतकार आणि पटकथाकार, लेखक अशी हॉलिवूडमध्ये आपली खास ओळख निर्माण केली आहे. कपिलनं अमेरिकेतील एका प्रतिष्ठित विद्यापीठातून शिक्षण पूर्ण केलं, जिथं त्यानं अभिनय आणि संगीत याचा अभ्यास केला. त्याच्या आजोबांप्रमाणेच त्यालाही लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. sharad talwalkar यांनी भवानी हायस्कूलमध्ये नाटकात भाग घेतला होता आणि कपिलही आपल्या शालेय आणि कॉलेज जीवनात नाटक आणि संगीत क्षेत्राकडे आकर्षित झाला. kapil talwalkar यांना अमेरिकन टेलिव्हिजन आणि चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयानं एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यानं आपल्या कारकिर्दीची सुरुवात छोट्या पडद्यावरून केली. 2019मध्ये अमेरिकन प्रिन्सेस या सिरीजमधून त्याला विशेष लोकप्रियता मिळाली. त्यानंतर 2020मध्ये झोईज एक्स्ट्राऑर्डिनरी प्लेलिस्ट या लोकप्रिय म्युझिकल कॉमेडी ड्रामा मालिकेत टोबिन बत्रा ही भूमिका त्यानं साकारली. ही भूमिका त्याच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरली. त्याच्या विनोदी टायमिंग आणि भावनिक अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. तर 2022मध्ये चार्म या सिरीजच्या चौथ्या सीझनमध्ये देव बॅनर्जी ही भूमिका त्यानं साकारली. त्याच्या ऑडिशननं निर्मात्यांना इतकं प्रभावित केलं की त्याला तात्काळ कास्ट करण्यात आलं. मात्र नाईट कोर्ट या नव्या NBC शोमुळे त्यानं चार्ममधील त्याचं काम 10व्या एपिसोडपर्यंतच पूर्ण केलं. नाईट कोर्ट या कोर्टरूम सिटकॉमच्या रिबूटमध्ये कपिल यानं महत्वाची भूमिका साकारली. त्याच्या या भूमिकेनं त्याला आणखी प्रसिद्धी मिळवून दिली. नुकताच तो स्टेशन 19 या सिरीजमध्ये तर माय ड्रीम्स ऑफ you या चित्रपटात प्रमुख भूमिकेत झळकला. कपिल यानं the loud house या ॲनिमेटेड सिरीजमध्ये आपला आवाज देखील दिला आहे, ज्यामुळं त्याच्या बहुमुखी प्रतिभेची झलक दिसते. कपिल केवळ अभिनेताच नाही तर एक कुशल संगीतकार आणि पटकथा लेखकही आहे.
त्यानं अनेक प्रोजेक्टसाठी संगीत तयार केलं आहे आणि स्वतःच्या काही मालिकांसाठी लेखनही केलं आहे. कपिल याचा जन्म आणि संगोपन अमेरिकेत झालं असलं तरी त्याचं भारतीय संस्कृती आणि मराठी परंपरेशी असलेलं नातं त्याच्या सोशल मीडिया अकाउंटमधून दिसून येतं. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्यानं आपल्या आजोबांसोबतचा लहानपणीचा फोटो पोस्ट केला आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये आपण अभिनेता होण्याचं श्रेय त्याने आपल्या आजोबांना म्हणजे शरद तळवलकरांना दिलं आहे. इतकंच नव्हे तर त्यानं आपल्या घरात आपल्या आजोबांचा असला नवरा नको ग बाई आणि बाजूलाच शास्त्रीय गायिका असलेल्या आपल्या आजी म्हणजेच उषा वाटवे यांचा फोटो देखील लावला आहे. त्याने एका पोस्टमध्ये आजोबांनी लिहिलेल्या गुदगुल्या या पुस्तकाचा फोटो टाकत आपल्या आजोबांचा आपल्याला अभिमान असल्याचं नमूद केलं आहे. एका मुलाखतीत तो आपल्या अभिनयाचा वारसा आणि आजोबांबद्दल बोलताना म्हणाला, मी 10वीत असताना एका शाळेतील नाटकात काम केलं होतं आणि मला एका मजेदार भूमिकेसाठी निवडण्यात आलं होतं. प्रेक्षकांना हसताना पाहून आणि त्या हसण्याचा आवाज ऐकून मला खूप आनंद झाला. तेव्हापासून मी थांबलो नाही. भारतीय अभिनेते शरद तळवलकर यांचा नातू असल्यानं अभिनय माझ्या रक्तातच आहे, पण दुर्दैवानं त्याच्या आजोबांकडून अभिनयाबद्दलचे सल्ले घेण्याआधीच त्याचं निधन झालं. मात्र मी आजोबांची अभिनयाबद्दलची पुस्तकं वाचली आहेत आणि त्या पुस्तकांमधून मी एकच धडा घेतला. आजोबा अनेकदा म्हणत की तुम्ही तुमच्या कामात स्वतःला झोकून द्या. विनोदी चित्रपटात काम करताना मी नेहमीच हे लक्षात ठेवतो. अभिनय करताना मला स्वतःला काय विनोदी वाटते याचा मी विचार करतो. सध्या kapil talwalkar हॉलिवूडमधील आपल्या कारकिर्दीत नव्या उंचीवर आहे. नाईट कोर्टमधील त्याच्या भूमिकेनंतर ते आणखी मोठ्या प्रोजेक्ट्सवर काम करत असण्याची शक्यता आहे. त्याचे संगीत आणि लेखन यातील योगदानही त्यांना एक बहुआयामी कलाकार बनवते. त्यांच्या सोशल मीडियावरून त्यांच्या चाहत्यांना त्यांच्या आगामी प्रोजेक्ट्सबद्दल अपडेट्स मिळत असतात आणि त्यांचे चाहते त्यांच्या पुढील कामाची आतुरतेने वाट पाहत आहेत. kapil talwalkar यांना आपल्या आजोबांचा वारसा पुढे नेताना स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. sharad talwalkar यांना मराठी चित्रपटसृष्टीत एक उत्कृष्ट विनोदी अभिनेता म्हणून ओळखले जात होते आणि त्यांनी एकटी, मुंबईचा जावई आणि जावई विकत घेणे आहे यांसारख्या चित्रपटांसाठी अनेक पुरस्कार मिळवले. कपिल यांनीही आपल्या विनोदी आणि भावनिक अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. त्याचा हा प्रवास मराठी आणि भारतीय समुदायासाठी अभिमानास्पद आहे. sharad talwalkar यांनी मराठी चित्रपटसृष्टीत 1952 साली पदार्पण केलं, ज्या चित्रपटात त्यांनी राजा गोसावी यांच्यासोबत विनोदी जोडी बनवली. त्यांनी धूमधडाका, गुपचूप गुपचूप, अष्टविनायक आणि तू तिथे मी यासारख्या चित्रपटामधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना खळखळून हसवले. त्यांचा हा वारसा कपिल यांनी हॉलिवूडमध्ये पुढे नेला आहे. शरद यांचा विनोदी अभिनय आणि प्रेक्षकांशी जोडले जाण्याची कला कपिल यांच्या अभिनयातही काही प्रमाणात दिसते. Kapil Talwalkarने sharad talwalkar यांचा समृद्ध कलात्मक वारसा हॉलिवूडच्या व्यासपीठावर नेला आहे आणि त्याने स्वतःच्या मेहनतीनं आणि प्रतिभेनं एक उद्योन्मुख तारा म्हणून ओळख निर्माण केली आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील एका दिग्गजाचा नातू हॉलिवूडमध्ये आपल्या अभिनयानं चमकतो आहे, ही बाब प्रत्येक मराठी आणि भारतीय व्यक्तीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. kapil talwalkar यांचा हा प्रवास अजून सुरू आहे आणि त्याच्या पुढील यशाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत.